बदलापूरकरांची सकाळ आज एका कंपनीतील भीषण आगीच्या बातमीने झाली. कारण पहाटे चार ते पाच वाजण्याच्या सुमारास बदलापूरच्या Kharwai M I D सीमधील विके केमिकल कंपनीमध्ये अचानक आग लागली. कंपनीमध्ये केमिकलने भरलेले ड्रम असल्याने त्यांचा मोठ्या प्रमाणात स्फोट होऊन कानठळ्या बसवणारा आवाज झाला. आगीत केमिकलच्या टाक्यांचा स्फोट झाल्याने चार ते पाच किलोमीटरपर्यंतच्या परिसरात या स्फोटाचे हादरे बसले. या भीषण आगीच्या घटनेत पाच कामगार जखमी झाले असून एकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमींमध्ये आकाश मोरे, प्रवीण रेवाळे, सुरेश गायकवाड, गिरीश कांबळे यांचा समावेश असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर बबन मोहिते या कामगाराचा या भीषण आगीच्या घटनेत दुर्दैवी मृत्यू झालाय. या कंपनी शेजारी असलेल्या दोन कंपन्यांचं मोठं नुकसान झालं असून वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या घटनेची माहिती मिळताच Ambernath अग्निशमन दल, बदलापूर अग्निशमन दल आणि Ambernath M I D C अग्निशमन दलाने दोन तास शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवल्याचं Ambernath अग्निशमन दल प्रमुख भागवत सोनवणे यांनी सांगितलं.
आज सकाळी साडेचार वाजता अम, फायर डिपार्टमेंटचे आपले जे कंट्रोल रूम आहे तिथं पोलीस विभागाने येऊन प्र प्रत्यक्ष माहिती दिली. Kharwai M I D सीमध्ये या कंपनीमध्ये आग लागलेली आहे. तर आपण अ, लांबूनच पूर्ण ब्लास्ट आणि जे विस्फोट होत होते तर फ्लेम दिसत होत्या, त्यामुळे तात्काळ Ambernath ॲडिशनल आनंदनगरचं जे अग्निशमन दल आहे त्यांचे जे केंद्र प्रमुख आहेत अग्निशमन अधिकारी मोठे साहेब आहेत, मोठे साहेब त्यांना आपण फोन केला. पूर्ण टीमसह ते या ठिकाणी एक दहा मिनिटामध्ये दाखल झाले. त्याचबरोबर जशी फायर स्प्रेड होती बाजूलासुद्धा दोन कंपन्या इफेक्ट झालेल्या आहेत आणि पाठीमागची त्याच्या मागेसुद्धा एक कंपनी आहे तिलासुद्धा इम्पॅक्ट झाला आहे. तर त्यामुळे आपण आणखी Ambernath अग्निशमन दल, नगरपालिका, उल्हासनगर महापालिका ह्यासुद्धा टीम घटनास्थळी आपण बोलावल्या आणि या सर्वांच्या मदतीने आपण एक दोन तासामध्ये दोन ते अडीच तासामध्ये आगीवरती पूर्ण नियंत्रण आणलं. तर जेव्हा स्फोट आणि फायर झाली त्यावेळेस एक चार कामगार जखमी झालेले आहेत, त्यांना हॉस्पिटलला दाखल केलेलं आहे. ग्रामीण आणि खाजगीमध्ये नेलं आणि एक डेड बॉडी, एक मृत झालेला व्यक्ती त्याला पी एमसाठी पाठवण्यात आलं पोलिसांनी.
सध्या अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळवलंय. मात्र आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे.